भाजपचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांचा वाढदिवस वारकरी तत्वज्ञान विद्यापीठात मोठ्या उत्साहात साजरा. शहापूर तालुक्यातील पाषाणे येथील वारकरी तत्वज्ञान विद्यापीठात भाजप शहापूर तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा पाषाणे व विद्यापीठातील विद्यार्थी यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांसोबत भास्कर जाधव यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाचे आयोजन ओमसाई सेवा प्रतिष्ठान बासई व वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना भोजन पंगत देखील देण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे गुरुवर्य हबब कैलास महाराज निचिते, भाजप पदाधिकारी चेतन जाधव, हरीश निचिते, सुबोध जाधव, राहुल गुरे, राम जागरे, प्रेमकुमार मोटकोंडले, योगेश ठाकरे, शेखर सुर्वे, सागर जाधव आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते महाराज यांनी केले. भाजप शहापूर तालुकाध्यक्ष भास्करजी जाधव यांचा वाढदिवस वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ इथं साजरा झाला. विद्यार्थ्यांमध्ये त्यांना त्यांनी ब्लँकेट्स देखील वाटप केलेले आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
रामकृष्ण हरी. आज वारकरी तत्वज्ञान विद्यापीठावर सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांचा जन्मोत्सव त्यांनी या विद्यापीठामध्ये साजरा केला. या विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करणं ही त्यांच्या मनात आलेली संकल्पनाच त्यांच्या विचारांची उंची सांगून जाते. त्यामुळे आज जिल्हा परिषद शाळा पाषाणे आणि वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी ब्लँकेट्स वाटप केलं, या ठिकाणी अन्नदानाची पंगत या विद्यार्थ्यांना दिली. त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी भास्कर शेठ जाधव यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपला जन्मोत्सव ज्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने या पृथ्वीवर जन्माला आलेलो आहोत त्या दिवशी आपल्याला अशा संकल्पना सुचाव्यात, हा खऱ्या अर्थाने एक खूप मोठी त्यांच्या विचारांची उंची या ठिकाणी आहे. राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भास्कर शेठ जाधव हे सदैव तत्पर असतात. गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यापासून तर दवाखान्याच्या मदतीपर्यंत त्यांचं कार्य सुरू असतं. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पालखीपासून तर सप्ताहाच्या आयोजनापर्यंत त्यांचं हे काम सुरू असतं. त्यामुळे आज वारकरी तत्वज्ञान विद्यापीठामध्ये हा उत्सव साजरा करून त्यांनी आम्हाला कृतकृत्य केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही पांडुरंगाला प्रार्थना करतो की भास्करराव जाधव साहेब यांना, ज्याला आपण म्हणतो हिमालयाची उंची, सह्याद्रीची व्यापकता, समुद्राची अथांगता परमात्मा त्यांना प्रदान करू. पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की त्यांना दीर्घायुष्य लाभो, सुख शांती समृद्धी लाभो अशी विद्यापीठाच्या वतीनं मी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी हा जन्मोत्सव साजरा केला, या विद्यार्थ्यांना ब्लँकेट्स वाटप केले, अन्नदानाची पंगत दिली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि भास्कर शेठ जाधव यांना जन्मोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.